या प्रामाणिक लोकांची हिंमत असते मित्र. म्हणून म्हणतो मित्र, समाजामध्ये असलेली समाजामध्ये असलेला एकोपा टिकून ठेवा. Unity make a bond, bond make a process. एकतेमुळे एक ग्रुप निर्माण होतो आणि त्या ग्रुपमुळे एक कार्य पूर्णत्वास होते. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला कायदा दिला, त्यांनी विशिष्ट समाजासाठी काम केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सुन ए नादान, मुझे अगर तेरे जिक्र की फिक्र न होती तो मेरा भी आज बंगला होता और मेरे भी पास खूप सारी ढेर सारी दौलत होती. मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आपल्या हक्काची, आपल्या प्रत्येक हक्काची जर त्यांनी पर्वा केली नसती आणि पर्वा केली नसती तर त्यांच्याकडे सुद्धा या आकाशाला गवसणी घालणारा बंगला असता, प्रत्येक गोष्ट असती मित्र. परंतु मित्र, त्यांनी या समाजामध्ये असलेल्या अडचणी आणि आपल्याला मौल्यवान असा कायदा दिला. तसेच मित्र, मला हे सुद्धा म्हणायचं आहे की आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती आपल्या येणाऱ्या नवीन पिढीमध्ये रुजली पाहिजे, येणाऱ्या नवीन पिढीमध्ये रुजली पाहिजे. मित्र, संस्कृतीवर कसा गर्व करायचा याचं एक विशिष्ट उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जेव्हा यांचा शपथविधी होता, त्या शपथविधी द्यायला जेव्हा शपथविधी द्यायला जेव्हा गेल्या तेव्हा त्यांच्या तोंडातून सगळ्यात पहिला शब्द निघाला तो म्हणजे सगळ्यांना माझा सेवा जोहार. मित्र, तिथे असणारा प्रत्येक व्यक्ती विचारात पडला की राष्ट्रपती मुर्मू यांनी सुरुवातीला काय म्हटलं. मित्र, जेव्हा त्यांचा शपथविधी पूर्ण झाला तेव्हा त्यांनी तिथल्या लोकांना सांगितलं की मी एका ट्रायबल कम्युनिटीशी बिलॉंग करतो आणि माझ्या कम्युनिटीमध्ये सेवा जोहार म्हणजे सगळ्यांना माझा सादर प्रमा प्रणाम. मित्र हो, एवढी मोठी व्यक्ती त्या राष्ट्रपती भवनामध्ये जर आपल्या संस्कृतीचा अभिमान दाखवत असेल तर आपणही आपल्या संस्कृतीचा अभिमान कुठे नाही कुठे दाखवायला पाहिजे. मित्र, आपली जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढाल पूजन. मित्र, जेव्हा आपलं ढाल पूजन असते तेव्हा आपल्या छोट्या मुलांना त्याची माहिती द्या, त्या पूजेमध्ये त्यांना घेऊन बसा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती कळली पाहिजे आणि त्या संस्कृतीचा अंश त्या पिढीमध्ये निर्माण झाला पाहिजे. तसेच मित्र हो, आपल्या या लढ्यामध्ये आपल्याला फक्त आता जे प्रामाणिक चेहरे कोण आणि वाघाचं कातडं घातलेली मेंढी कोण हे ओळखू यायले मित्र. त्याच्यामुळे कोणाच्या हाकेला धावायचं आणि कोणाकडे दुर्लक्ष करायचं हे काम तुमचं आहे मित्र. मित्र हो, त्या पाठिंबा देणाऱ्याला मला म्हणायचं आहे की जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हाच तुम्हाला डीसीएम साहेबांनी बोलावलं का? जेव्हा आपलं शिष्टमंडळ मुंबईहून वापस आलं तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यांच्या तब्येती बिघडल्या, तेव्हा कुठे गेले होते तुमचे डीसीएम साहेब? तेव्हा नव्हती का तुमची निवडणूक? तिथून आल्यानंतर मित्र त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यांची तब्येत बिघडली. या गोष्टीचा विचार आपण कुठेतरी केला पाहिजे मित्र. उपोषण करतेस तसेच त्यांच्यासोबत काम करणारे यांचं सुद्धा तेवढंच योगदान आहे मला असं म्हणायचं आहे. परंतु मित्र, या योगदानामध्ये कुठे कोणत्या पायरीवर कोणतं पाऊल उचलायला पाहिजे हे प्रत्येकाला कळलं पाहिजे, कारण हा एकाचा प्रश्न नाही तर हा समाजाचा प्रश्न आहे. माझा गरीब प्रेमळ दऱ्या खोऱ्यात राहणारा, प्रत्येक गावामध्ये पाटलाच्या हाताखाली राहणारा, आपल्या संसाराचा गाडा चालवणारा आणि एवढ्या वर्षापासून आपल्या वांशिक हक्कापासून वंचित असताना सुद्धा काबाड कष्ट करून आपलं जीवन जगणारा समाज ज्यांना कळतो आणि एकशे चौदा शहीद आदिवासी गोंडगवारांची आहुतीची किंमत ज्यांना कळते मित्र, ते असं पाऊल कधीच उचलत नाही. मला एवढंच सांगायचं होतं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो. सगळ्यांना माझा जय सेवा, सेवा जोहार.
धन्यवाद ताई. आपल्या आपल्यातील मेलेला माणूस जागृत करण्यासाठी ताईंनी क्रांतिकारी भाषण केलं आणि ते तुमच्या पचनी पडलं हे तुमच्या टाळ्यांवरून समजलं. अशीच साथ त्यांना देत राहा.